नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी पुन्हा एकदा एक महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, जी की राहणार आहे आपली chakribhunga आणि उंटअळीला कशा प्रकारे आपण रोखू शकतो, त्यांचे व्यवस्थापन कशा प्रकारे करू शकतो, त्यासाठी आपण एकात्मिक व्यवस्थापन किती प्रकारे महत्त्वाचं ठरू शकतं आणि त्याच्यावरती कुठल्या फवारण्या आपण वेळोवेळी घेतल्या पाहिजे आणि प्रभावी अशा फवारण्या घेतल्या पाहिजे, तर माहिती जी आहे ती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हा शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण जे हे व्यवस्थापन आहे chakribhunga आणि उंटअळीचं हे तुम्हाला व्यवस्थितपणे त्या ठिकाणी सविस्तरपणे अचूकपणे कळून येईल. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर जे आहे आता राज्यामध्ये जे आहे सततचा जो पाऊस चालू आहे गेले आठ ते दहा दिवस झाले, त्याच्यामुळं रो सोयाबीन पिकांवर रोगांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढलेलं आहे. याच्यावरती जे आहे सोयाबीनच्या काही पेरण्या ज्या आहेत काही शेतकऱ्यांच्या त्या लवकर झालेल्या होत्या, तर काहींच्या ज्या आहे पाण्याअभावी काही भागांमध्ये उशिरा झालेल्या होत्या. त्या सोयाबीन पिकावर आता कीड व रोगांचा प्रादुर्भाव होत आहे. वेळीच आपण व्यवस्थापन न केल्यास पिकांच्या उत्पादनात त्या ठिकाणी घट होऊ शकते. या ठिकाणी जे आहे हे chakribhunga आणि उंटअळी या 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 किडींचा जर प्रादुर्भाव वाढला तर आपल्या पिकाला खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान बघायला मिळू शकतं, उत्पन्नामध्ये मोठी त्या ठिकाणी जे आहे घट होऊ शकते. ढगाळ वातावरणामुळे काही भागात chakribhunga व उंटअळीचं हे प्रमाण खूपच त्या ठिकाणी वाढलेलं आहे. चक्रीभुंगाच्या प्रादुर्भावामुळे आढळणारी कीडग्रस्त पाने वाढलेल्या फांद्या आतील किडीसह नष्ट कराव्यात. शिवाय सोयाबीन पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी कर करणे हे महत्त्वाचे आहे. आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडल्यास कृषी तज्ज्ञांच्या सल्ल्याने कीटकनाशकाची फवारणी करा. काही शेतकरी जे आहे जे त्या ठिकाणी कुठलं पण औषध घेऊन त्याची फवारणी करतात, त्याचे रिझल्ट देऊन येत दिसून येत नाही. कुठले पण जे कृषी तज्ज्ञ असतील त्यांचा तुम्ही सल्ला घ्या, त्या त्यांच्यानुसारच जे आहे ते फवारणी करा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे की कुठल्या त्या ठिकाणी फवारण्या घेतल्या पाहिजे. काही भागांमध्ये उंटअळीचा प्रादुर्भाव झाल्याचे दिसून येत आहे. अंड्यातून निघालेल्या उंटअळ्या सुरुवातीच्या पानांचा पृष्ठभाग कुरतडतात व पाने जाळीदार करतात. मोठ्या उंटअळ्या पाने खाऊन फक्त शिरा ठेवतात. जास्त प्रादुर्भाव झाल्यास उंटअळ्या फुले व शेंगा देखील खातात.
त्यामुळं पिकाचे खूप जास्त प्रमाणात नुकसान होते आणि उत्पन्नामध्ये घट होते. यासाठी आपल्याला एकात्मिक व्यवस्थापन करणं हे अत्यंत त्या ठिकाणी गरजेचं आहे. ढगाळ वातावरणामुळं सोयाबीनसुद्धा पिवळं पडतं. पिवळं का पडतं? कारण ढगाळ वातावरण जे आहे सततचा पाऊस याच्यामुळं हे सोयाबीन पिवळं पडत चालत असतं. कारण उन्हाचा त्या ठिकाणी त्या ठिकाणी प्रादुर्भाव नसतो. ऊन नसल्यामुळं प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया आहे ती क्रिया त्या झाडामध्ये होत नाही, पानांमध्ये होत नाही. आणि प्रकाश संश्लेषणाची क्रिया जी आहे म्हणजेच की फोटोसिंथेसिस न झाल्यामुळं ही पाने जी आहेत ती पिवळी पडायला लागतात, अन्नद्रव्य जे आहेत ते निर्माण करू शकत नाही. जे आहे या ठिकाणी जे आहे पाणी साचलेले असले किंवा पाण्याचा सतत मारा चालू असला तर त्यामुळं हे जे आहे पिवळं पडत असल्याचं प्रमाण त्या ठिकाणी दिसून येतं. तर निंबोळी अर्काचा देखील आपण परिणाम करू शकतो निंबोळी अर्काचा, कारण की निंबोळी अर्क आपण यूज केल्याने त्या ठिकाणी जे आहे अळ्यांचा किडींचा प्रादुर्भाव होत नाही. सुरुवातीच्या काळात कीटकनाशकाच्या फवारणीऐवजी पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी करण्याचा सल्ला कृषी विभागाद्वारे देखील त्या ठिकाणी देण्यात येतो. किडींच्या कृ सुरुवातीच्या काळात निंबोळी अर्काची फवारणी केल्यास किडींवर नियंत्रण मिळवता येते आणि ही जी आहे ही फवारणी अतिशय उपयुक्त त्या ठिकाणी ठरते. उंटअळी जर आपल्याला आढळली तर त्यासाठी आपल्याला जे आहे त्या ठिकाणी पक्षी थांबे उभारायचे आहेत, त्याचेसुद्धा त्या ठिकाणी फायदे होतात. शेतात एकरी आठ ते दहा पक्षी थांबे उभारावे, त्यावर पक्षी थांबून ओळीतील अळ्या खातात. सुरुवातीच्या पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी करावी. किडीने आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडल्यास म्हणजेच प्रति मीटर ओळीत चारपेक्षा जास्त अळ्या आढळल्यास कीटकनाशक शकाची फवारणी त्या ठिकाणी करावी. त्या कीटकनाशकाची फवारणी जर आपण केली तर ह्या ज्या अळ्यांचा प्रादुर्भाव आहे तो होऊन जाईल. आज जर chakribhunga जर आढ आपल्या पिकामध्ये तर काय व्यवस्थापन केलं गेलं पाहिजे? चक्रीभुंगाच्या प्रादुर्भावातील कीडग्रस्त पाने पाळलेल्या फांद्या आतील किडीसह नष्ट कराव्यात व सुरुवातीची पाच टक्के फवारणी करावी. किडीने आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडलेली असल्यास म्हणजेच की प्रति मीटर ओळीत दहापेक्षा किंवा त्यापेक्षा जास्त कीडग्रस्त झाडे आढळल्यास ही फवारणी करावी. या ठिकाणी जे आहे आणखीन आपण एकात्मिक व्यवस्थापन कसं प्रकारे केलं गेलं पाहिजे आणि ते किती महत्त्वाचं आहे सुद्धा बघणार आहे. यासाठी आपल्याला प्रोफेनोफॉस पन्नास टक्के ई सी वीस मिली अधिक दहा लिटर पाणी किंवा क्लोरॅटिनिफोल अठरा पॉईंट पाच एस सी सी दोन मिली अधिक दहा लिटर पाणी किंवा थायमिथोक्झॅम बारा पॉईंट सहा टक्के अधिक लॅम्बडा साय हेलोथ्रिन नऊ पॉईंट पाच टक्के दोन पॉईंट पाच मिली दहा लिटर पाण्यात मिसळून ही फवारणी केली गेली पाहिजे. लेबल क्लेम शिफारशीप्रमाणे आर्थिक नुकसानाची पातळी लक्षात घेऊन योग्य प्रमाणात फवारणी करावी. अनेक रसायनांचे एकत्र मिश्रण करून फवारणी टाळावी. फवारणी करताना आवश्यक ती खबरदारी घेणे हे अत्यंत गरजेचे त्या ठिकाणी आहे. फवारण्या कुठल्या प्रकारच्या त्या ठिकाणी आपल्याला आवश्यक असतील, फवारण्या कुठल्या महत्त्वाच्या ठरतील. प्रोपेनोफॉस पन्नास टक्के ई सी वीस मिली दहा लिटर पाण्यात किंवा त्या ठिकाणी जे आहे क्लोराईड क्लोरॅन्टिनिफॉल अठरा पॉईंट पाच एस सी सी तीन मिली दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी केली गेली पाहिजे. दुसरी जी आहे ती आपल्याला जी आहे एंडोक्सिकार्ब पंधरा पॉईंट आठ आठ एस सी सी सहा पॉईंट सहा मिली लिटर पाण्यात किंवा थायमिथॉक्झाम बारा पॉईंट सहा टक्के अधिक लॅम्बडा सायहेलेथोइन नऊ पॉईंट पाच टक्के दोन पॉईंट पाच मिली दहा लिटर पाण्यात मिसळून ही फवारणी केली गेली पाहिजे. फवारणीमुळे पिकावरील रोगराई जी आहे ती नियंत्रणामध्ये येते. खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जो आहे अळ्यांचा जो धोका वगैरे असतो तो धोका त्या ठिकाणी राहत नाही. या अळ्यांमुळे जी उत्पन्नामध्ये घट होती तो घ पीक जे आहे ते सुरक्षित करून येतं. पिकाला कुठल्याच प्रकारची जी आहे अळी किंवा कुठली प्रकारची कीड जी आहे ती त्या ठिकाणी नुकसान करणार नाही. जर आपण योग्य ते व्यवस्थापन वेळोवेळी आपल्या पिकाला देत गेलं सोयाबीन पिकाला तर कुठल्याच प्रकारची इजा किंवा कुठल्याच प्रकारचा रोग आपल्या सोयाबीन पिकावर त्या ठिकाणी दिसून येणार नाही. तर हा व्हिडिओ स्पेशल यासाठीच बनवला होता कारण या वातावरणामुळे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस सुरू आहे आणि हा पाऊस गेले आठ ते दहा दिवस झाले सतत चालू आहे आणि आठ ते दहा दिवसांपासून या ठिकाणी स ढगाळ वातावरण हे कंटिन्यू संपूर्ण राज्यामध्ये आहे. त्यामुळं या अळ्यांचा जे आहे chakribhunga, उंटअळी यांचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पिकांवरती बघायला मिळतोय. त्यामुळेच हा व्हिडिओ बनवणं एक त्या ठिकाणी आवश्यक वाटलं म्हणून सर्व शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ बनवला. योग्य ते प्रकारे व्यवस्थापन करा, पिकाची काळजी घ्या, जेणेकरून जे आहे तुम्हाला थोडासुद्धा प्रादुर्भाव दिसल्यास योग्य ते नियोजन करा, जेणेकरून जो आहे पुढील धोका जो आहे म्हणजेच की उत्पादन घटाचा किंवा अळ्यांचं प्रमाण वाढण्याचा तो धोका त्या ठिकाणी टळून जाईल. तर हीच होती आपल्या आजच्या व्हिडिओमधील माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला जे आहे नोटिफिकेशन बेल जे आहे ते नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन एका शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.